ठाणे महापालिका क्षेत्रातील बेकायदा बांधकामांचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. मुंबई उच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या न्यायिक समितीच्या प्रश्नावलीमुळे बांधकाम माफिया, त्यांना साथ देणारे राजकारणी आणि महापालिका अधिकाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. नियमांची पायमल्ली करून उभ्या राहिलेल्या इमारती, कारवाईचा देखावा, टाळाटाळीची पद्धत तसेच अधिकाऱ्यांना मिळालेल्या बढतीचे बक्षीस या सगळ्यांवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. न्यायालयीन चौकशी अधिकाऱ्यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना तब्बल 19 तीक्ष्ण प्रश्न विचारले आहेत. या प्रश्नांची उत्तरे दिल्यास अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाईची गाज ओढवू शकते. महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची साक्ष आधीच झाली आहे, तर अनेक अधिकारी आणि साक्षीदारांचे जबाबही नोंदवले गेले आहेत. लकी कंपाऊंड दुर्घटनेत जणांचा बळी गेला होता. त्याच ठिकाणी पुन्हा नवीन इमारत उभारली जात असल्याची गंभीर बाब न्यायिक चौकशीत अधोरेखित झाली आहे. त्यासोबतच आयुक्तांच्या दूरध्वनी आदेशाने थांबवण्यात आलेले पाडकाम आणि त्याची सद्यस्थिती यावरही समितीने प्रश्न विचारले आहेत. या चौकशीच्या माध्यमातून ठाणे महापालिकेतील बेकायदा बांधकामांचा संपूर्ण कारभार चव्हाट्यावर येण्याची शक्यता आहे. न्यायिक चौकशीचे पुढील पाऊल आता ठाणेकरांच्या उत्सुकतेचे केंद्रबिंदू ठरत आहे. The police news bureau, Thane.